Finally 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 माझं फ्लिपकार्ट आणि मिशोचं जे अकाउंट आहे ते फायनली Whitelisted झालेलं आहे. I am so happy. मी खरोखर खूप हॅप्पी आहे की माझं फ्लिपकार्ट आणि मिशोचं अकाउंट Whitelisted झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की Whitelisted म्हणजे काय, तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे की विशलिंकच्या माध्यमातून मी ॲफिलिएट मार्केटिंगच्या थ्रू लिंक शेअर करते, ऑनलाईन शॉपिंगच्या लिंक इंस्टाग्राम, यूट्यूब आणि नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन आहेत त्यांनी आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर Whitelisted म्हणजे काय असतं माहिती आहे का? Whitelisted म्हणजे आता इनकेस समजा मी दोन हजाराचं प्रोडक्ट ऑनलाईन उचललं तर त्या तो ते प्रोडक्ट जे आहे त्याचे मी शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ जे पाहिजे ते मी बनवू शकते आणि बनवून झाल्यानंतर ते जे प्रोडक्ट आहे ते मी त्या कंपनीला रिटर्न करू शकते, असं त्या व्हाईट लिस्टेडचा अर्थ असतो. तर त्याचप्रमाणे म्हणजेच कसं माहिती आहे का, आता फ्लिपकार्टचं जे अकाउंट आहे माझं ते डिसेंबरपर्यंत मला मिळालेलं आहे की मी ते ऑर्डर म्हणजे व्हिडिओ बनवून मी रिटर्न करू शकते. आणि आणि मिशोचं जे माझं अकाउंट आहे ते माझं लाईफटाईम प लाईफटाईमपर्यंत Whitelisted झालेलं आहे. म्हणजे मी पाहिजे तेवढं प्रोडक्ट विकत घेऊ शकते, त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकते आणि ते मी प्रोडक्ट कंपनीला रिटर्न करू शकते. पण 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 सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी बरेचसे असे व्हिडिओ बघितलेले आहेत ज्यामध्ये कमेंट्समध्ये असं लिहिलेलं होतं की मिशोवाले जे आहे ते अकाउंट ब्लॉक करतात. तर का ब्लॉक करतात ते मी तुम्हाला सांगते. कसं असतं माहिती आहे का, जे मी दोन हजाराचं प्रोडक्ट घेतलेलं आहे त्याच्यातले जर मला काही पसंत पडले असतील वस्तू तर त्या आपण स्वतःला ठेवायच्या. सगळंच्या सगळं पूर्णच्या पूर्ण जर तुम्ही प्रोडक्ट रिटर्न केलं ना तर मग कधी तुमच्या अकाउंटला त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की इनकेस समजा तुम्ही हजार दोन हजाराचं प्रोडक्ट उचललं, काहीही काहीही कपडे म्हणा किंवा घरात घरच्या वस्तू म्हणा, काय पण काय पण जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता वस्तू ऑनलाईन, जसं आपण शॉपिंग करतो तसं. पण त्याच्यातलं काय करायचं, जेवढ्या वस्तू जर खरोखर तुम्हाला गरजेच्या आहेत त्या ठेवायच्या आणि ज्या नको असतील वस्तू त्या रिटर्न करायच्या. आता रिटर्न करायच्या म्हणजे काय करायचं ते मी एक तुम्हाला एक्सप्लेन करते, कारण ते माहिती असणं गरजेचं असतं. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा एखादं प्रोडक्ट रिटर्न करायची जी पॉलिसी असते ती बघणं गरजेचं आहे. कधीकधी सेवन डेज रिटर्न पॉलिसी असते, कधीकधी टेन डेजची रिटर्न पॉलिसी असते. तर ते आधी तुम्ही एखादं प्रोडक्ट जेव्हा तुम्हाला घ्यायचं आहे तर सगळ्यात आधी तुम्ही ते चेक करा की त्याची पॉलिसी किती दिवसांची आहे. रिप्लेसवालं जे असतं ना, रिप्लेसवालं प्रोडक्ट तुम्ही घेऊ नका. रिप्लेसवालं जर प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर केलं तर तुम्हाला त्या वस्तूच्या बदल्यामध्ये दुसरं तुम्हाला प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे. म्हणून कधी पण रिफंडवालं जे आहे पॉलिसी ते वालंच प्रोडक्ट तुम्ही खरेदी करा, जेणेकरून तुम्ही ते रिटर्न करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन केस समजा तुम्ही कुर्ते घेतलेत, हजार रुपयाचे कुर्ते तुम्ही स्वतःसाठी मागवलेत आणि तुम्हाला जर रिटर्न नसतील करायचे तर तुमच्या आजूबाजूच्या जे कोणी मैत्रिणी वगैरे असतील किंवा घरातल्या ज्या लेडीज असतील तर त्यांना विचारायचं की तुम्हाला ह्यातलं कोणतं प्रोडक्ट पाहिजे का, तर त्यांना पाहिजे असतील तर ते घेतील, त्याच्यामुळे तुमचा रिटर्न करायचा प्रश्नच येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ते व्हाईट लिस्टेड जे तुमचं अकाउंट झालेलं आहे ते तुम्ही मॅनेज करू शकता. जसं मी तुम्हाला म्हणाले की मीशोचं जे अकाउंट आहे ते माझं लाईफ टाईमसाठी व्हाईट लिस्टेड झालेलं आहे. तर खूप आनंदाची गोष्ट आहे मला, मी तर खूप खुश आहे की माझे दोन्ही अकाउंट जे आहेत ते व्हाईट लिस्टेड झालेले आहेत. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने प प कमिशन मिळवू शकता. तर अजूनपर्यंत जर तुम्ही wishlink अकाउंट ओपन नसेल केलं तर आजच तुम्हीसुद्धा wishlink अकाउंट ओपन करा आणि कमिशनच्या माध्यमातून तुम्हीसुद्धा इन्कम सोर्स तुमचा चालू करू शकता. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते, नुसतं यूट्यूबच्या मागे नका लागू, तर यूट्यूबसोबत तुम्ही हे सुद्धा करू शकता आणि तुम्ही आणखीन अर्निंग म्हणजे पैसे तुम्ही कमवू शकता. जर एवढे चांगले चांगले सोर्स आहेत आपल्याला यूट्यूबसोबत तर तुम्ही त्याचासुद्धा फायदा घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर I hope तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ आवडला असेल, फायदेशीर वाटला असेल आणि white listed account white listed म्हणजे काय असतं ते तुम्हाला समजलं असेल. तर आत्ताच व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲक्च्युली व्हाईट लिस्टेड म्हणजे तुमचं अकाउंट जे आहे ते ब्लॉक होत नाही, याचा अर्थ असा आहे. पण कधीकधी ते ब्लॉक होतं. का ब्लॉक होतं? कारण तुम्ही जर सारखं सारखे जे रिटर्न केलं ना सारखं सारखं, तर कदाचित रि ब्लॉक होण्याची शक्यता असते. तर I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर नक्की मला एक कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वरती दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, हे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला की कशा पद्धतीने व्हाईट लिस्टेड अकाउंट होतं. तुम्हाला जर चालू करायचं असेल तर मला एक कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.